घरच्या बारा गे माय, माझा कन्हैया सात्विका तुम्ही आळ घेताच का ते ठीक आहे, तुम्ही माझ्या मनावर आळ घेता. अजिबात मला सांगू नका. गवळणी कदरल्या. आपण आपला टाळ्या, आपला टाइम संपला. कन्हैया उद्या जाई राणा सब घेऊन गोधना. भगवंतानं सांगितलं, पोरं उद्या वनात जायचं, सगळ्यांना भाकरी घ्या, हातामध्ये काठी घ्या, खांद्यावर घोंगडी घ्या. आणि सर्व मुलं आता गेले आणि गेल्यानंतर सांगितलं, पोरं चला बोलू गाई बसू जेऊ एके ठाई. वनात गाई आणताना आता सर्वांना भूक लागली. हे पा, चला वळू गाई बसू जेऊ एके ठाई, बहु केली वन वन पायी पिठी घाला शिर, खांदी भार पोटी भुकन काय खेळायाचे सुख तुका म्हणे धावी मग अवघेची बरं. सर्व वरी हात करायला. हा. हो, हनुमान लावाजी.